जय शिवराय भावांनो. भावांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सध्या उपोषणाला बसलेले आहे. टाइम सुद्धा वाढून दिलेला आहे, परंतु त्या ठिकाणी होणारी गर्दी पाहता
सर्वांनी आपले पाकिट, पर्स, मोबाईल याची काळजी घ्यायची आहे. रस्त्याच्या मध्ये कुणीही उभारणार नाही. सर्वांनी रस्ता वाहतुकीला खुला करून द्यायचा आहे. सर्वजण रस्त्याच्या बाजूला उभा राहतील किंवा फुटपाथवरून चालतील. फुटपाथवरचा वापर करायचा आहे. येण्या जाण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर करायचा आहे. सर्वांनी येण्या जाण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर करायचा आहे. चालणाऱ्यांनी भुयारी मार्गाचा वापर करायचा आहे.
सध्या पूर्ण ट्रॅफिक वगैरे जाम झालेली आहे आणि पोलिसांचा फौजफाटा सुद्धा वाढलेला आहे. कारण तर या ठिकाणी रस्ता रोको किंवा रस्ते बंद झाल्या कारणाने जे काही कर्मचारी वर्ग असेल, मुंबईतली जाणारी जे काही दळणवळण व्यवस्था असेल ती बंद पडण्याच्या मार्गावरती होती, म्हणून पोस्ट या ठिकाणचं प्रोटेक्शन वगैरे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वाढवण्यात आलेलं आहे. आता पुढच्या भूमिका काय घेतल्या जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरकार या विषयाकडं विषयाकडे कसं गंभीर गंभीरतेने बघते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न मी निश्चितच करेल. पोलीस प्रशासन सज्ज झालेलं दिसतं. सरकारचा निषेध वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो की भीक मागो आंदोलन सध्या सुरू आहे. प्रत्येक जण भीक मागो प्रयत्न करत आहे. सरकारला जाग आली पाहिजे असा एक प्रयत्न निश्चितच केला जात आहे. प्रत्येक मराठा बांधव घोषणा देत आहे. या ठिकाणी जेवणाची सोय सुद्धा केली जात नाही किंवा होत नसल्या कारणाने मराठा बांधव ताकद दाखवत आहे.
आता तालिनांचा काय प्रश्न आहे, तुमचं काय म्हणणं आहे, नेमकं का वाजवता?
आम्ही सकाळ सकाळपासून आम्ही आरक्षणासाठी आलो. आता आम्हाला भुका लागल्या. आता सरकारने जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पोटा पाण्याला काहीतरी करून खावं लागेल ना. आता आम्ही तर काहीतरी करून खाणार आहेत. आता
बरोबर आहे. गाड्या वगैरे कुठे थांबवल्या तुमच्या? गाड्या कुठे थांबल्या गाड्या?
गाड्या थांबल्या इथं, पाच पाच थांबल्यात गाड्या.
बर, जेवणाचं काय आता?
जेवणाचं करून खायचं इथं आता आम्हाला.
बर, करू देणार का सरकार?
नाही, करून खाणार आम्ही, पोटाला काहीतरी खाणार आता आम्ही. पण आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
मनोज दादा जरांगे पाटील सध्या उपोषणाला बसलेले आहेत, तारीख सुद्धा वाढवलेली आहे, परंतु तुमचा जे काही सहकार्य असणार आहे ते कसं असणार आहे उद्याच?
हो हो हो. आम्ही कुठल्याही प्रशासनाला हे करणार नाही. आम्ही आमच्या मार्गाने करून खाणार, आराम करणार, इथंच थांबणार.
वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात आहे. सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील काय व्हिडिओ थोडीच करायला. तर अशा पद्धतीने अग्रेसिव्ह अशा प्रतिक्रिया लोकपरिवर्तन न्यूज अशा पद्धतीने प्रत्येकांच्या भावना व्यक्त होत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्यासाठी हा प्रयत्न आहे. पुढे समोरच ताफा दिसेल तुम्हाला. ताफ्याचं स्वरूप जे असेल ते सेक्युरिटीच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. असं काही गैरव्यवहार होऊ नये या ठिकाणी, त्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. या ठिकाणची पाहता गर्दी आणि मराठा समाजाचा आक्रोश निश्चितच तुम्हाला दिसत असेल. असंख्य मराठा समाज परत ताकदीनिशी संघ सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ते सज्ज करण्याचं काम झालेलं आहे. बाजूला सुद्धा आणि प्रत्येक ठिकाणी जे काही मराठा बांधव असतात ते पूर्णपणे ट्रॅफिक हा जाम करून टाकलेला आहे.
या सदा या सदावर्तेला सांगा, मुंबईत आलोय, अजून किती वेळ थांबो? तू ये इथं, तू जात नाही तू आल्याशिवाय. हा, घरात बसून बायकांच्या सारखं बोललो, आधी माग मान हलवणार आहे ना तिला पण सांग, मुंबईत आहे, आता मैदानात आहे, अजून किती वेळ थांबू, कधी येणार आहेस सांग. एक सुद्धा इथनं हलत नाही. एक मराठा.
सदावर्ते सांगा, सदावर्ते सांगा, I am coming, I am coming. Sadavarte सांगा, मराठवाड्यातून आलेले वाघ दम आहे तर ये म्हणा इथं.
अगदी अग्रेसिव्ह होताना भूमिका दिसत आहे. मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत थांबणार नाही अशा भावना आहेत. तर निश्चितच तुम्हाला समजेल की मराठा समाजाची ताकद काय आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा भावना व्यक्त होत आहेत.
या दम असला तर ही म्हणा मुंबईत आणि दोन दिवस थांबतो.
प्रत्येक जण आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहे.
सांगा,
सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय बाहेर पडणार नाही, अशा सुद्धा भावना व्यक्त होताना दिसत आहेत. काका कुठून आलात?
हा?
कुठून आलात?
अं, भोकरदन तालुका.
बर, किती लोक आलात?
आमचे कमीत कमी दहा अकरा लोक आले.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
भावना काय आहे, आमच्या समाजाला पहिल्यानं वाशीवरून वापस जायला लावलं, आता ऊर भरून आला. आमच्या समाजाला यानं सगळ्यांना परेशान केलं. परंतु जेवढे संभाजी महाराज आहे, जेवढे उद्धव महाराज आहे, तेवढं मी मराठवाड्याचा वंशज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला पहिले जागिरे बहाल केले, ते आता राहिले नाही. आमचे लेकरं बाळ गुंठ्यावर आले आणि आमच्याच आरामी दोनशे सत्तेचाळीस विधानसभेतले लोकसभेतले आमचे राहिले नाही. यायला आम्ही सांगितलं येताना आम्ही चाललो मुंबईला, एक तर आरक्षण घेऊन येऊ, नाही तर आमची अंत्ययात्रा आणू आणि तुम्ही बांगड्या भरून बसा म्हणलं घरी, तुम्ही आमच्या कामाचे नाही. कारण यानं आम्हाला परेशान करून टाकलं सगळं. आमचे लेकरं बाळ मेले, आमचे अण्णासाहेब पाटील गेले, त्याच्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील गेले, विनायक मेटे गेले. आमच्या मनोज दादाचं श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आम्ही मनोज दादाला मानतो. प्रत्येकाच्या घरात आमच्या मराठवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर जर असेल तर मनोज दादाचा आमच्या उशाला पायथ्याला फोटो आम्ही ठेवतो. मनोज दादा आमचे देव आहे.
काका तुम्ही खरं तर भावनिक झालेले आहेत, नेमकं काय वाटलं, नेमकं काय तुमच्या मनात आलं भाव?
भाविक भाविक असं झालं, शरद पवारनं आमच्या समाजाला येड्यात काढलं. आम्ही मराठे शूरवीर असताना आमच्या समाजाला येड्यात काढलं शरद पवारनं प्रथम. नंतर सगळ्यांना आम्हाला घुमवलं. एकनाथ दादावर विश्वास होता. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे, एकनाथ कुठे आहे रे, त्याला बोलून आणा. परंतु आज अशी मनाला माझ्या खतखत आहे. आज गणपती बसले, गणपती बसेल असताना माझा समाज पावसामध्ये मुंबईच्या रस्त्यानं सैरावैरा पळू लागला. सामान्य शेतकऱ्याचे मुलं याच्यात आहे, आम्ही करोडपतीची अवलाद नाही.